हेलो डॉक्टर साहब आए थे मन बोला आपले शेड पे ये बर्थडे में.
अपने छोटे शेड पे बोलना, ये क्या कर रखा है बोलना, ये क्या पूरा कर्टन मैनेजमेंट नहीं, कर्टन नीचे लेना पड़ेगा, ऐसा ऊपर रख के चलेगा क्या?
हाँ, कुछ नहीं आए थे देखने, वो कुत्ते थे, बोले काले आते.
देखो बोला बर्ड्स क्या कर रहा है, कोना पकड़ के बैठ गया ना पूरा. ये पर्दा ऊपर से नीचे आने को होना, ये साइड का, ये देखो ऐसा अगर खड़े रहेगा जमा होके तो कैसे ग्रोथ बढ़ेगी उसकी, मोर्टेलिटी बढ़ेगी उसमें.
कोणता? हाँ हाँ,
खाना पानी छोड़ के खड़ा है, ठंड बज रही है ना उसको.
ये बाजू छोटू नीचे
हाँ नीचे छोड़ो, नीचे बोले तो यहाँ तक बंद होना चाहिए, दो फीट ढाई फीट बंद रखो नीचे से, ऊपर से खुला.
नहीं, पूरा छोड़ते इधर से.
किधर से? इधर से पूरा छोड़ो और ऊपर से खींचो, ऊपर से नीचे आने को होना, नीचे से ऊपर नहीं जाना होना.
हाँ नहीं
क्या हो रहा है ना, ये जो हवा आ रही है ना, हवा की वजह से बर्ड्स एक साइड में जमा होके बैठ रहा है, तो ये गलत है, है ना.
मार.
इतनी बड़ी जगह दे रखी है तो पूरा कोने में बैठ गया पूरा बर्ड्स.
हाँ अब बोलेगा मालक वैसा सही नहीं भैया डॉक्टर साहब.
नीचे ले लो, नीचे ले लो.
नको गाल्या खिला नको.
जोपर्यंत चिक्स आहे ना हे चौदा पंधरा दिवसाचे होत नाही ना तोपर्यंत पडद्यावर हात ठेवायचाच. पडदा मॅनेजमेंट फार महत्वाचं आहे.
बस क्या
हा, त्यामुळे म्हटलं आतमधून खोला बरं जरा बघू द्या.
इकडून या ना साहेब,
पक्षी जेवढी जागा दिली ना त्या जागेमध्ये व्यवस्थित ॲव्हरेज बसला पाहिजे सगळीकडे सारखा.
ये ज्यादा ज्यादा जागा झाली.
जादा जागा झाली नाही, जागा बरोबर आहे सपोज, पण तुमचा पडदा मॅनेजमेंट चुकतंय ना.
हा
पडदा जो आहे ना खालून वरती दोन फूट अडीच फूट दोन्ही साईडने ठेवा.
आता
तो तिकडे बंद केलाय ना, तिकडे बंद न करता तुम्ही थोडं वरून जर ओपन केला दोन फूट आणि इकडचा पण वरून दोन फूट ओपन केला तर पक्षी बघा, आता जो आपण उठवला पक्षी, प्रत्येक पक्षी कुठे आहे?
हा
खाद्याकडे पाण्याकडे, खाद्याकडे पाण्याकडे. मस्त असं खाद्यपाणी त्यासाठीच ठेवलंय ना. पाण्याच्या भांड्यात पाणी नाही आहे, पाणी भरा, पाणी भरा.
भरू राहिलो ना साहेब,
आपलाच लॉस आहे, आपण एवढे पैसे टाकलेत त्याच्यामध्ये.
होईल एक ते नको ना.
जादा झाला का?
असू द्या असू द्या, थोडंसं खाली करा अजून त्याच्यापेक्षा एक फूटभर, म्हणजे काही अडचण नाही. हां, त्याला अजून गरमीची उष्णतेची गरज आहे. एवढ्या लवकर पडदा खाली सोडून चालेल का? बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पडदावरती घेतल्यानंतर पक्ष्यांची मुवमेंट बघा. पक्षी बरोबर खाद्य आणि पाण्याच्या भांड्याजवळ आपल्याला दिसतोय की जो पडदे खाली असल्यामुळे पूर्णपणे एका कडेला गोळा होऊन जमा होऊन बसलेला होता. का तर त्याला थंडी वाजत होती. थंडी वाजत होती म्हणजे वातावरणातच थंडी आहे. पडदे बंद केल्यामुळे काय झालं, जी थंड हवा येणारी ब्लॉक झाली आणि आता पक्षी व्यवस्थित आपला खाद्याच्या पाण्याच्या भांड्याकडे आहे. तर अशा पद्धतीत आपल्याही फार्मवरती पडद्याची जर ठेवण चुकीची होत असेल तर काळजी घ्या. सुरुवातीच्या पंधरा दिवसापर्यंत ब्रॉयलर पक्षामध्ये तापमान मेंटेन करणे फार महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर तुसाची रॅकिंग करणं असेल, हे बघा कडेच्या भांड्यामध्ये बिलकुल खाद्य दिसणार नाही तुम्हाला. का तर पक्षी पूर्णपणे कडेला बसलेला होता ना. तर ॲव्हरेज पक्षी जी जागा दिली त्या जागेमध्ये बसायला पाहिजे, जेणेकरून त्याचा खाद्याचा आणि पाण्याचा जो आहार आहे तो प्रॉपर राहील आणि आपल्याला वजनंसुद्धा चांगले स्टँडर्ड मिळतील. फक्त चांगलं मेडिसिन आणि चांगलं खाद्य देऊन वजन मिळणार नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या फार्ममधील जे दररोजची कामे आहे ती कामे पण त्या पद्धतीने टायमिंगशीर आणि योग्य पद्धतीने केली गेली पाहिजे.